News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
वणी शहरात 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध शासकीय कार्यालये यामध्ये सजावट बघावयास मिळाली. फुल हा रंगबेरंगी फुग्यांची सजावट बघावयास मिळाली. सर्वप्रथम वणी पोलीस ठाण्यामध्ये नव्यानेच बदलून आलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर वणी ग्रामपालिकेमध्ये लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. टेकाडीपाडा जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक चौधरी सर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर केले. आदर्श प्राथमिक शाळेत आढाव मॅडम आणि KRT हायस्कूलमध्ये संपतराव घडवजे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. चिमुकले आणि शालेय विद्यार्थी यावेळी विविध सांस्कृतिक पेहरावात बघावयास मिळाले. सर्वत्र देशभक्तिमय वातावरणात बघावयास मिळाला. प्रतिनिधी अमोल भालेराव, वणी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.